जरा सायलेन्स प्लीज. काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये आता प्रचार वेग धरू लागलेला आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे उमेदवार मोहन जोशी यांचा जवळजवळ 5वा ते 6वा दिवस प्रचाराच्या संदर्भातला सुरू झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं, नियोजनबद्ध पद्धतीनं प्रचाराचं काम सुरू झालं आहे. सामान्य नागरिक या प्रचारामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतोय. पदयात्रा चांगल्या होत आहेत, कॉर्नर मीटिंग्स पण चांगल्या होत आहेत आणि मला विश्वास आहे की पुण्याची लोकसभेची जागा ही निश्चितच काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या वतीनं हा आम्ही विजय संपादित करू. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की उमेदवार उशिरा जाहीर झाला आणि तुम्ही कसं काय दावा दाखल करताय, परंतु काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद कार्यकर्त्याची मतदारांच्या पर्यंत आहे. मतदारही मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये मतदान करण्याच्या मनस्थितीत आहे. आता फक्त त्याच्यापर्यंत पोचणं आणि त्यांना मतदानासाठी प्रवृत्त करणं एवढंच काम आता ह्या पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून निश्चितच गेल्या 5 वर्षामध्ये
पोचणं आणि त्यांना मतदानासाठी प्रवृत्त करणं एवढंच काम आता ह्या पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्हाला करायचं आहे.
जी आश्वासनं दिली होती, जो जाहीरनामा 2014ला भारतीय जनता पक्षाने प्रकाशित केला होता, त्यातलं एकही काम झालेलं नाही.
आणि म्हणून निश्चितच गेल्या
हे आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सांगतो नाही, पण सामान्य माणसं सांगतायत. आणि म्हणून दिलेली सगळी आश्वासनं ही फसवी होती, म्हणून लोकांचा विश्वास आता त्या मंडळीवरती राहिलेला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, काल भारतीय जनता पक्षाचा संकल्प पत्रक आहे ते जाहीर झालं. म्हणजे पहिल्या टप्प्यातलं मतदान आता 2 दिवसावर आले आणि इतक्या उशिरा भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा घोषित होणं, मला स्वतःलाच असं वाटतं की त्यांनी निकालाच्या अगोदरच पराभव स्वीकारलाय का काय, अशी साधारणतः मानसिकता या ठिकाणी दिसते. तोही जाहीरनामा मी वाचला, त्याच्यामध्ये कोणतीही नवीन गोष्ट नाही, कुठलंही सुस्पष्ट धोरण नाही.
आणि एक उदाहरण सांगतो त्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामधलं की 1 लाख रुपयापर्यंत आम्ही शेतकऱ्यांना 0% कर्ज देऊ. आता महाराष्ट्रामध्ये 3 लाख रुपयापर्यंत 0% कर्ज द्यायचा निर्णय हा 2010 साली मी सहकार मंत्री असताना केलेला आहे आणि ती योजना महाराष्ट्रामध्ये गेले 7 वर्ष चालू आहे 3 लाख रुपयापर्यंतची. आणि आज हे नॅशनल लेव्हलच्या जाहीरनाम्यात सांगतात की आम्ही 1 लाख, म्हणजे काय आपण नमूद करतोय, लोकांना आश्वासनं काय आपण देतोय. कारण कदाचित जाहीरनामा करणाऱ्यांच्या लक्षात असेल की आता आपल्यावर पण काय लोकांचा विश्वास राहिला नाही आणि म्हणून थातूर मातूर एकत्र करून हे जाहीर केलेला हा जाहीरनामा आहे, हा टोटली या निवडणूक दृष्टीने काही उपयोग होणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आज महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलते, मी काही देशपातळीवर सांगणार नाही कारण मी काही राज्याच्या बाहेर गेलो नाही, पण विदर्भात गेलो, खरंच लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. आणि अजूनही सत्ताधारी पक्षातली मंडळी हवेत आहेत, त्यांना खाली काय अंडर करंट आहे अजून त्यांना माहीत नाही, पण खाली मात्र अंडर करंट आहे. आज समाजातला कोणताही घटक घ्या, तो सरकारवरती समाधानी नाही. शेतकरी घ्या, तरुण वर्ग घ्या, छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणारे घ्या, बिल्डर्स घ्या, किंबहुना छोटे मोठे ट्रेडर्स घ्या, असा एकही वर्ग नाही, महिलांचा वर्ग घ्या, हे सगळी मंडळी आज सरकारवरती नाराज आहेत. का नाराज आहेत? तर त्यांना ह्या सरकारनं 5 वर्षामध्ये काही केलेलं नाही. सगळ्या योजना फक्त कागदावर आहेत, अंमलबजावणी शून्य आहे, प्रशासनामध्ये कुठल्याही प्रकारचा वचक किंवा दबदबा राहिलेला नाही, प्रशासकीय अधिकारी ऐकत नाहीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचं सावट असताना सुद्धा खाली कोणतंही काम होत नाही, साधं पिण्यासाठी टँकर मिळत नाही, रोजगार हमीची कामं मिळत नाहीत. आणि अशा अवस्थेमध्ये आज महाराष्ट्रातली स्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून हे सगळ्याचं एकत्रित संकलन जर केलं तर निश्चितपणानं या निवडणुकीचे निकाल हे सत्ताधारीच्या विरोधामध्ये लागतील अशी आजची परिस्थिती आहे. दुसरं एक मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये शहरी भागामध्ये सुद्धा खूप असंतोष वाढायला लागलेला आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जवळपास सगळ्या महानगरपालिका या सत्ताधारी मंडळीच्या ताब्यामध्ये आहेत. एक 2-4 महानगरपालिका सोडल्या तर सगळ्या त्यांच्या ताब्यात आहेत.
शहरामध्ये कोणतं काम झालंय मला सांगा तुम्ही. झोपडपट्टी निर्मूलनाचं काम झालं नाही. रेशनिंगवरचं धान्यसुद्धा शहरी भागातल्या लोकांना मिळत नाही. केरोसिन तर आता बंद झालेलं आहे आणि गॅस सिलेंडरच्या बाबतीत सुद्धा इतकी महागाई वाढलेली आहे. त्यामुळं महागाईचा भडका हा शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात जाणवतोय आम्हाला. आणि मला वाटतं की त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधामध्ये एक चित्र निर्माण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आमच्या सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. विशेषतः युवक काँग्रेस आणि युवकांची एक जबाबदारी आहे की याचा प्रचार आणि प्रसार हा घराघरापर्यंत आपल्याला न्यावा लागणार आहे. आणि हा जो काय असंतोष आहे, ही जी काय नाराजी आहे, हा जो काय भडका आहे, याचं रूपांतर आपल्या उमेदवाराच्या मतदानाच्या बाबतीमध्ये आपण कसं करू शकतो हे काम आम्हाला पुढच्या 10 दिवसामध्ये आम्हाला करावं लागणार आहे. पहिल्या फेजच्या निवडणुकीचा प्रचार आज संपणार आहे. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, पहिल्या फेजमध्ये, आणि तो विदर्भामधला पहिला फेज आहे, तर पहिल्या फेजमध्ये निश्चितपणानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी मित्र पक्षाच्या जास्त जागा निवडून येतील. मी आकडा सांगणार नाही, पण जास्त जागा निवडून येतील ही वस्तुस्थिती आहे. आणि तो अंडर करंट जो आहे ना, तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मागच्या 10-12 दिवसापूर्वी काही चॅनल्सनी असा सर्वेचे रिपोर्ट्स आले बाहेर. मला कुठल्या चॅनलचं नाव घ्यायचं नाही, पण काही चॅनलनी सर्वे असा दिला की महाराष्ट्रामध्ये फक्त 5 जागा येणार, 4 जागा येणार तुमच्या. आता तेच चॅनल कालच्या सर्वेमध्ये तो आकडा एकदम 17, 18, 19 वर कसं काय गेला? देश पातळीवर काय चॅनल सांगायचे की मागच्या एवढ्याच जागा आमच्या येणार आहेत. आता नॅशनल लेवलला सुद्धा काल परवापासून काही लोक सांगायला लागले की ह्यांच्या 51 जागा कमी झाल्या, काय म्हणतात 70 जागा कमी झाल्या. म्हणजे ही गोष्ट मान्य झालेली आहे की आता कुठल्याही प्रकारची लाट नाही, कुठल्याही प्रकारची सरकारच्या बाजूनं वेव नाही. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर जास्तीत जास्त जागा या आपल्या मित्रपक्षाला काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बहुजन विकास आघाडी, शेतकरी कामगार पक्ष आणि इतर सर्व आमचे जे काही मित्रपक्ष आहेत यांना जास्तीत जास्त जागा मिळतील असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. आता लोकांच्यामध्ये अवेअरनेस इतका आलेला आहे की त्यांनी ठरवले आता मतदान कोणाला करायचं. फक्त भीती आम्हाला एवढीच आहे की मतदानाच्या दिवशी EVM machines असतील, किंवा तिथली जी काही यंत्रणा आहे त्याच्यावर सुद्धा आम्हाला खूप बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. म्हणजे आम्ही जे कोणी एजंट नेमू किंवा आमच्या पक्षाचे जे पोलिंग एजंट्स असतील यांच्यावर पण आता ही खूप जबाबदारी राहणार आहे आणि म्हणून हेही नियोजन आम्हाला करावं लागणार आहे आणि थोडं सतर्क राहावं लागणार आहे की फ्री अँड फेअर वातावरणामध्ये निवडणुका व्हाव्यात, ट्रान्सपरन्सी इलेक्शनच्या वोटिंग सिस्टीममध्ये असावी आणि जर एखाद्याने जर हरकत घेतली तर निवडणूक आयोगाने तात्काळ त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करून जी भूमिका योग्य असेल, नियमाने असेल, कायद्याने असेल ती करावी. हे सुद्धा ह्या इलेक्शनमध्ये आम्हाला काळजीपूर्वक पाहावं लागणार आहे. हे मला आपणा सर्वांच्या उपस्थितीत सांगायचं आहे. आज महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर आपलं राज्य 5.25 लाख कोटीच्या कर्जबाजारीमध्ये गेलेलं आहे. आता आमच्याकडून सत्ता गेली 2014ला, त्यावेळेस 2,82,000 कोटीचं कर्ज आम्ही सत्ता सोडल्यानंतर राज्यावर कर्ज होतं. मग हे दुप्पट कर्ज आपल्या महाराष्ट्र सरकारने का वाढवलं आणि वाढलेलं कर्ज 2.75 लाख कोटी तुम्ही जादा कर्ज काढलं ह्या 5 वर्षामध्ये, तर ह्या वाढलेल्या कर्जाचा काय फायदा दिला आपण? पहिली घोषणा आपण केली 34,000 कोटी कर्जमाफी, 89 लाख शेतकऱ्यांचा कर्जमाफी, 60 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. घडलं? काही घडलं नाही. पुन्हा म्हणले 23 शेतमालांच्या याला आम्ही हमीभाव दीडपट देऊ, काही झालं नाही. थोडीफार कुठेतरी तूर खरेदी केली. त्यानंतर समृद्धी मार्ग आला, त्याला 50,000 कोटी, मेट्रोच्या प्रकल्पाला पैसे दिले. आज सिंचनाचा कुठलाही प्रकल्प गेल्या 5 वर्षामध्ये पूर्ण झाला नाही. सहकारी चळवळ तर जवळपास मुडीत काढली, कृषी उत्पन्न बाजार समित्याचं कंबरटं मोडलं, जिल्हा मध्यवर्ती बँका अडचणीत आल्या, साखर कारखाने अडचणीमध्ये आले, दुधासारखा जो व्यवसाय आहे जो गरीबातला गरीब माणूस करतो तोही उद्ध्वस्त झाला. आणि म्हणून एवढं मोठं कर्ज काढून आज तुम्ही ह्या राज्यातल्या जनतेला काय दिलं, हा खरा सवाल मला ह्या निमित्तानं सत्ताधारी मंडळींना या ठिकाणी विचारायचा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या प्रथा परंपरा असतात सरकारमध्ये, एखाद्या IAS ऑफिसरची बदली करणं, एखाद्या IPSची बदली करणं, एक पद्धत आहे आपल्याकडं. 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष, 3-3 आणि 6-6 महिन्याला तुम्ही 90-90 IAS ऑफिसरच्या जर बदल्या करायला लागला, जसं एखादा ग्रामसेवक, शिक्षक, तलाट्याच्या बदल्या करतो, अशा जर IAS आणि IPSच्या बदल्या होत असतील तर ॲडमिनिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा या महाराष्ट्रामध्ये काय चाललं ही वस्तुस्थिती आहे.
सामाजिक वातावरण जर ह्या महाराष्ट्रातलं बघितलं तर मी 35 वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे, पण गेल्या 5 वर्षामध्ये जेवढं सामाजिक तणाव मला पाहायला मिळाले या महाराष्ट्रामध्ये, तेवढे सामाजिक तणाव मागच्या 60 वर्षामध्ये कधी झाले नाही. आज बघा, मराठा समाजाचं आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं आरक्षण, पुन्हा आदिवासींच्या बाबतीतला मुद्दा, त्यानंतर कुणीतरी सांगतंय की आता आम्ही संविधान बदलणार, आरक्षणाचा फेरविचार करायची वेळ आलेली आहे. हे सगळं चित्र जर आपण बघितलं तर आज समाजामध्ये एक अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालं, दंगली झाल्या, मोठमोठी आंदोलनं झाली. आज कुठल्याही कॉलेजच्या कट्ट्यावर आपण जावं, मी आरोप म्हणून बोलत नाही, पण 4 तरुण मुलं जर एकत्र बसले असतील तर त्यांचं जर संभाषण तुम्ही जर ऐकलं तर त्यातला पहिला प्रश्न तो तू कुठल्या समाजाचा आहे, तू कुठल्या गटाचा आहे, तू कुठल्या पक्षाचा आहे आणि तू कोणत्या धर्माचा आहे. मला असं वाटतं आम्ही पण आमच्या कॉलेज जीवनामध्ये बघितलं, इथं युवकचे अध्यक्ष आमचे आहेत, ते आता युवकचे अध्यक्ष आहेत, पण असं वातावरण कधी नव्हतं युवकांच्यामध्ये. पण ही भावना का निर्माण व्हायला लागली? याच्यातून सामाजिक तणाव, निवडणुका येतील जातील, काय कोणी तांबडपट घेऊन आलेलं नाही, सरकार येतील सरकार जातील, त्याबद्दल काय दुमत नाही, लोकशाही आहे. पण हा सामाजिक तणाव निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक मला असं वाटतं ह्या राज्यामध्ये झालेलं आहे. याची पण आठवण आता अनेक समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून सर्व धर्म समभावाचा विचार हा लोकशाहीमध्ये काँग्रेस पक्षानं कायम स्वीकारलेला आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी, आणि मग ते तर काय आपल्या सर्वांना माहिती, 15 लाख कुठे गेले, GST कुठं आली, काळा पैसा अमुक तुमुक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, ते सांगून मी वेळ घेणार नाही आपला. पण आज एकंदरीत चित्र असं दिसतंय की बदल घडणार आहे. कोणी काय जरी म्हणलं ठीक आहे, आमच्याकडे मोठी धनदागडी माणसं नसतील, आमच्यामध्ये खूप मोठ्या जाहिराती नसतील किंवा मोठमोठ्या होल्डिंग्स आणि बॅनर्स आणि कटआउट लावण्यामध्ये कदाचित आम्ही थोडं मागं असू, पण सामान्य माणसांच्या हृदयामध्ये या उद्याच्या निवडणुकीचं मतदान हे सरकारच्या विरोधामध्ये करायचं आहे, ही साधारणतः मानसिकता दिसते आम्हाला. आणि म्हणून आम्हाला 100% विश्वास आहे, कारण आम्ही 25-30 वर्ष महाराष्ट्रामध्ये फिरतोय, काम करतोय, निश्चितपणानं ह्यावेळेस चांगले रिझल्ट्स आपल्या बाजूने लागतील. आणि त्यानंतर ह्या लोकसभा ही राज्याची रंगीत तालीम आहे आणि त्यानंतर विधानसभा लागणार आहे, लगेच सप्टेंबर ऑक्टोबरला विधानसभा लागेल. त्यामुळं विधानसभेचं चित्र तर अजूनही सुस्पष्ट होईल, त्याबद्दल काही दुमत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आता मतदारांनी ठरवलेलं आहे की आता हे सगळं फसवेगिरी, खोटी आश्वासनं हे लोकांना काय आता मान्य नाहीत, कुठलंही काम झालेलं नाही. आणि या उलट मी अभिमानानं सांगेल की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांनी 5 कोटी लोकांच्या म्हणजे कुटुंबांना 72,000 रुपये दर वर्षाला आम्ही देऊ ही योजना जी आहे, मला वाटतं ही योजना इतकी क्लिक झालेली आहे आणि सामान्य माणसांचा राहुल गांधीवरती विश्वास आहे. दोन फरक आहेत, आत्ताचे पंतप्रधान एका बाजूला आणि राहुल गांधी एका बाजूला. राहुल गांधीबद्दल सामान्य माणसांच्या मध्ये एक विश्वास आहे की यांनी दिलेली जी घोषणा आहे ती कृतीमध्ये आणणार आम्ही. आणि त्याचं उदाहरण सांगतो, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, कर्नाटकमधली कर्जमाफी, पंजाबमधली कर्जमाफी याची घोषणा राहुलजी गांधींनी केली होती आणि सांगितलं होतं सरकार आमचं उद्या आम्ही 10 दिवसामध्ये निर्णय घेऊ. पण दुसऱ्याच दिवशी निर्णय झाले या तिन्ही राज्यामध्ये आणि हजारो कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. ऑनलाईन ऑफलाईन काय प्रकार नाही, एक गव्हर्नमेंट GR काढला, त्याच्या खात्यामध्ये पैसे ते आपण जमा केले. हे काय फार लांबची गोष्ट नाही.
हजारो कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं.
आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की शेतकऱ्यांच्या करता स्वतंत्र बजेट पार्लमेंटमध्ये मांडलं जाईल.
ऑनलाईन ऑफलाईन.
उद्योग व्यवसाय काढण्याकरता तरुणांना 3 वर्षामध्ये परवानगी मागण्याची गरज नाही. त्याचबरोबर खूप काही घोषणा त्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या आहेत, हे आपणही वाचलेले आहेत, त्यामुळे ते मी रिपिटेशन करणार नाही. पण एक चित्र मात्र स्पष्ट झालेलं आहे आता की ह्या निवडणुका काही लोकांना वाटत होतं की एकतर्फी आहेत, आता एकतर्फी दुसऱ्या बाजून होतील अशी परिस्थिती आता. कारण या देशातला मतदार एवढा सुज्ञ आहे आणि तो एवढा हुशार आहे की त्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. चांगलं काय आणि वाईट काय हे त्याला चांगलं कळतंय. आणि म्हणून मला विश्वास आहे की लोकशाहीमध्ये हा मतदार विचार करूनच मतदान करणार आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाची आघाडी महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. काही प्रश्न असेल तर विचारा.
मोदींनी आज लातूरमध्ये शहीदांच्या नावावर मतं मागितले. असं लातूर सलास यांची सभा होती पंतप्रधानांची, तर त्यांनी त्यावेळेस शहीदांच्या नावावर मतं मागितले त्यांनी, तर काय वाटतं याच्यावर?
नाही, आता ते कुणाकुणाच्या नावावर मतं मागतात याचा अर्थ स्पष्ट झाला आहे की त्यांचे सगळे मुद्दे आता संपले, त्यांना सांगण्यासारखं काय राहिलेलं नाही. आणि इलेक्शन कमिशननीच फतवा काढलेला आहे की या संदर्भातलं कुणीही इलेक्शनला भांडवल करू नये. आता एवढं तरी किमान त्यांनी भान ठेवावं.
सर, आपली भेट काल विजयसिंह मोहिते पाटलांबरोबर झाली.
आपली
काय उलट सुलट चर्चा आहे याबाबत जरा खुलासा.
तुम्ही सगळे आघाडीत आहात, नेते आणि
उलट सुलट चर्चा नाही, सरळ चर्चा आहे. सांगतो जरा, एक मिनिट सांगतो जरा, ऐका ना जरा, ऐका ऐका एक मिनिट जरा.
सकाळी विजयसिंह मोहिते पाटील
माहिती घेऊन बोलावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. केबल न्यूजवरती बोलू नये अशी माझी आपल्याला विनंती आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे एका खाजगी कार्यक्रमानिमित्तानं ते आले होते आणि मी घरी होतो. ते अचानकपणे माझ्या घरी आले चहा पिण्यासाठी. त्यावेळेस आमच्या तिथं बरीचशी गर्दी होती, गुप्त बैठक वगैरे जसलं काय नव्हतं. ते अचानक आले, राजकीय चर्चा काय झाली नाही, चहा घेतला, ते गेले, मी गेलो माझ्या कामाला निमित्तानं. त्यामुळं ते भेटले आणि मग त्याच्यावर तर्कवितर्क करून मला असं वाटतं तुम्हाला ह्या गोष्टी मी ते कालही क्लिअर केल्या होत्या. त्याच्यानंतर इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं लोकसभेच्या उमेदवार सुप्रिया सुळेंचा मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याच्या भाषणामध्ये मी सांगितलं, ते तुमच्यावर आलं नसेल कदाचित, आणि मीडियालाही मी सांगितलं होतं. हे काल सगळीकडे सांगितल्यानंतर पुन्हा अजून विषय आपला येतोय, तर त्याच्यात काही तथ्य नाही.
तुम्ही आता म्हणाला आम्हाला शेवटच्या टप्प्यात ईव्हीएमची भीती वाटते. तुम्हाला अजूनही वाटतं ईव्हीएमची भीती वाटते तुम्हाला? तुम्ही आता म्हणाला ईव्हीएम मशीनची तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला अजूनही वाटतंय होऊ शकतं असं?
CCTV बंद होते नाना पटोलेच्या इथं
नाही, नागपूरच्या आमच्या उमेदवारांनी तक्रार केली नाना पटोलेंनी.
नागपूर. CCTV बंद होते ते आणले तेव्हा.
ते आणले त्यावेळी तिथं CCTV बंद होते. मग जर ट्रान्सपरंट व्यवस्था असेल तर उमेदवाराची शंका झाली तर तिथं निरसन केलं पाहिजे ना सांगतो.
हायकोर्टात गेले नाना पटोले.
ते नाना पटोले हायकोर्टामध्ये गेले सांगतो. मग आता जर तिथं हा प्रकार घडत असेल तर बाकीच्या ठिकाणी सुद्धा शेवटी निवडणुका ह्या फ्री अँड फेअर ॲटमॉस्फिअरमध्ये व्हाव्यात, एवढंच आमचं म्हणणं आहे सांगतो. मग तुम्ही निवडणुकीच्या अगोदर तुम्ही जर CCTV camera बंद ठेवून तुम्ही जर ते EV machine आणत असाल त्याला अर्थ काय? शंका येणं, अजून मतदान व्हायला 3 दिवस बाकी आहे, असं काय नाही की मतदाना दिवशी शंका व्यक्त केली. तर मला असं वाटतं ह्या शंका दूर व्हाव्यात इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून.
EVMचे सिरियल नंबर मागितले, EVMचे सिरियल नंबर, EVM मशीनचे सिरियल नंबर मागितले बूथ वाईज ते पण.
आता आमच्या काही उमेदवारांनी बूथ वाईज EVM मशीनचे सिरियल नंबर्स मागितले, काय द्यायला हरकत आहे? तुम्ही अगोदर आम्हाला मॉक ड्रिल करता, मशीन्स आणल्यानंतर तुम्ही 10-10 वेळा बटणं दाबून त्याची ट्रायल घेतो आपण, 1000 वेळा घेतो, काही ठिकाणी 500 वेळा घेतो.
1000 वेळा 1000 बटणं दाबले.
आमचं म्हणणं असं आहे की सिरियल नंबर द्यायला अडचण काय? मग त्या काही EVM मशीनची चिप काय आम्ही घरी घेऊन जाणार आहे का? मग हे ज्यावेळेस नाकारलं जातं त्यावेळेस साहजिकच शंका उपस्थित होते. मग शंका उपस्थित झाली की मग प्रश्न निर्माण होतात सांगतो तुम्हाला.
राधाकृष्ण विखे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे. मोदींची सभा आहे, त्याचं नियोजनही ते करतात.
नगरमध्ये आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करतायत म्हणून राष्ट्रवादीला तुमच्या प्रदेशाध्यक्षांना पत्र दिलंय, त्यांच्यावरती कारवाई करावी अशी.
मला वाटतं हा प्रश्न आपण त्यांनाच विचारावा ना सांगतो. हा, ते काय करणार आहेत हा त्यांनाच प्रश्न विचारावा आपण सांगतो.
तुम्ही काँग्रेसमन म्हणून तुमचं काय म्हणणं आहे? इतका मोठा नेता जातोय, तुमचं पण काही डॅमेज कंट्रोल झालंय का?
नाही, पण ते जाणार आहेत का राहणार आहेत हे मला वाटतं आपण त्यांना विचारा ना पहिल्यांदा. आज त्यांनी आमच्या मिटिंगमध्ये सांगितलं की मी काँग्रेस पक्षामध्ये आहे असं त्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. आम्ही आमच्या प्रचाराच्या कामात आहे. जर ते काय निर्णय घेणार असतील, आता निर्णय ते घेणार आणि प्रश्न तुम्ही मला विचारणार सांगतो. हा,
मोदीच्या सभेचं नियोजन करतात.
नाही नाही, ते आता तुम्ही त्यांना विचारा.
पण ते असंही म्हटले होते की काँग्रेस पक्ष कोण संपवतंय हे नेत्यांनाही माहिती आहे.
कोण?
बीबीसीला दिलेला राधाकृष्ण विखे असंही म्हटले होते बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत की काँग्रेस पक्ष नेमकं कोण संपवतंय हे नेत्यांना माहिती आहे.
बघा, असं एक काँग्रेस पक्षाला 135 वर्षाचा इतिहास आहे. भारतीय जनता पक्षासारख्या नेत्यांनी सुद्धा काँग्रेस मुक्त भारत करा ही 5 वर्ष घोषणा करत होते. झाला का पक्ष मुक्त भारत? सांगा मला तुम्ही. एवढं सोपं नसतं. हे स्ट्रक्चर आहे आणि हे करोडो लोकांच्या ताकदीतून निर्माण झालेलं स्ट्रक्चर आहे सांगतो. हे असं कोणी कुणाला संपवत नसतं सांगतो. शेवटी भाजपच्या काही नेत्यांना सांगावं लागलं खाजगीमध्ये की काँग्रेस मुक्त भारतची घोषणा बंद करा, हे होऊ शकत नाही. आपली मुक्तता होईल पण ते मुक्त होणार नाही सांगतो. हा,
काँग्रेस तुमचेच नेते घेऊन संपवत आहेत काँग्रेस, भाजप.
कुठं? हे बघा, शेवटी काँग्रेस पक्ष हा काही नेत्यावरती नाही, काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्याच्या बळावर उभा राहिलेला पक्ष आहे सांगतो. कार्यकर्ता असेल तर नेता आहे आणि नेता असेल तर उद्या पक्षाची धोरणं राबवणार सांगतो. त्यामुळं काँग्रेस पक्षाची पायामुळं मजबूत आहेत. आज 10 दिवसापूर्वी वातावरण काय होतं महाराष्ट्रामध्ये, आज वातावरण काय आणि अजून 10 दिवसांनी वातावरण महाराष्ट्रात काय होणार आहे. विदर्भात मागच्या 10 दिवसापूर्वी काय वातावरण होतं, भले भले म्हणायचे की इथं लढतच नाही आहे. आज काय परिस्थिती आहे, मोठे मोठे दिग्गज नेते आपला मतदारसंघ सोडून जाऊ शकत नाहीत बाहेर. याचा अर्थ काय ह्याचा? हे किती परिस्थिती बदलते लगेच सांगतो. हे कोण बदलवतं परिस्थिती? नेते नाहीत बदलत परिस्थिती. हे सामान्य माणूस जो आहे ना हा परिस्थिती बदलवतो सांगतो. हा, कारण त्याच्या मतामध्ये ताकद आहे सांगतो. हा, आणि ती अंडर करंट आहे एवढं सांगतो मी तुम्हाला.
हाच अंडरकरंट बारामती मावळमध्ये पण दिसतो.
कुठला?
नेते बाहेर पडत नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे निवडून येणार, त्यात काय दुमत नाही. कारण आम्ही सगळे काल संग्राम थोपटेंनी मेळावा घेतला,
तुमचं राज्य
घेतला.
हां झाला ना, मग त्यांनी काही त्याच्या अडचणी मांडल्या होत्या. मी पण कालच घेतला मेळावा, अगोदर नव्हता घेतला, कालच घेतला.
तुम्ही आधी नाराज होता, आधी नाराज होता तुम्ही.
नाराज नव्हते, काय प्रश्न होते आमचे. लोकशाहीमध्ये प्रश्न मांडले पाहिजे ना, आणि काय प्रश्न तुम्हालाही माहिती ते सांगतो तुम्हाला.
चला, कुठले? नाही, काल नाही, प्रश्न 10 दिवसापासून चालू आहे, चर्चा चालू आहे. एक एक प्रश्नाची उत्तरं मिळत मिळत गेली. काल सगळी उत्तरं मिळाली, मेळावा झाला. इलेक्शन झाल्यावर सांगतो की असं आहे. आघाडीच्या बाबतीमध्ये मी काय आकडा सांगणार नाही, कारण मी काय भविष्यकार नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित सांगतो की आत्ता जे सरकार आहेत त्याच्यापेक्षा जास्त जागा आघाडीच्या येतील. महाराष्ट्रामध्ये जे 48 जागा आहेत त्या 48 जागेमध्ये भाजप शिवसेनेपेक्षा जास्त जागा आघाडीची येणार. ठीक आहे, आता सर्वेचं काम करत असतं, तुम्ही तुमचं काम करत असता, आम्ही आमचं काम करत असतो आणि मतदार त्याचं काम करत असतो. सांगतो, हां झाली ना काय? नाही नाही, काय नाही, काय सगळेच कामाला लागलेत आता. चला, thank you. एक मिनिट जरा.